देवा दत्ता, देवा दत्ता, देवा हो दत्ता, देवा दत्ता, देवा दत्ता, देवा दत्ता, देवा दत्ता. आ देवा दत्ता, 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 देवदत्ता अवधूता, देवदत्ता, देवा दत्ता, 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 देवा दत्ता. आ देवा करतय ग बाई येडा पिस कान, करतय ग बाई येडा पिस, करतय ग बाई येडा पिस कान, करतय ग बाई येडा पिस, करतय ग बाई येडा पिस कान, करतय ग बाई येडा आदरणीय सुरेश भाऊराव पाटील जाधव चिंचोलीकर यांच्यातर्फे एकवीस रुपयाची भेट व तसेच ताता तातेराव जिमनाजी पाटील जाधव चिंचोलीकर यांच्यातर्फे सुद्धा एकवीस रुपयाची भेट व तसेच नागेश सतीश पाटील शिंदे दही कळंबेकर यांच्यातर्फे एकवीस रुपयाची भेट व तसेच माझ्या चिंचोली येथून माझे ज्येष्ठ गुरुबंधू आदरणीय बाबुराव पाटील विठ्ठल पाटील जाधव चिंचोलीकर व तसेच माझ्या भजनीमंडळाचे बोळाऊ आदरणीय रावसाहेब पाटील संभाजी पाटील जाधव चिंचोलीकर यांच्यातर्फे सुद्धा एकवीस रुपयाची भेट. दिलेल्या भेटीबद्दल मी माझ्या भजनी मंडळाच्या वतीने मनापासून आभारी आहे. धन्यवाद. करतय गा बाई येडा पिस काना करतय गा बाई येडा पिस करतय गा बाई येडा पिस काना करतय गा बाई येडा पिस करतय गा बाई येडा पिस काना करतय गा बाई येडा पिस. आदरणीय सांप्रदायिक भजनी मंडळ मोजा मसलगा भजनी मंडळाच्या वतीने मनापासून आभारी आहे. धन्यवाद. दाटवनामध्ये येऊन येऊन बसतोय बिलगुना दाटवना अरे दाटवनामध्ये येऊन येऊन बसतोय बिलगुना कानात बाई कानात बाई भलतच काय, काय काय सांगू मी कसं. काय म्हणते गवळण? करताय ग बाई येडा पिस कान करताय ग बाई येडा पिस करताय ग बाई करताय ग बाई येडा पिस कान करताय ग बाई येडा पिस करताय ग बाई येडा पिस कान करताय ग बाई येडा पिस. आला ग बाई अवचित करून चंदूच निमित्त. अरे आला ग बाई अवचित करून चंदूच निमित्त. कानात बाई कानात बाई कानात बाई भलतच काय, काय काय सांगू मी कसं. करताय ग बाई येडा पिस कान करताय ग बाई येडा पिस करताय ग बाई येडा पिस कान करताय ग बाई येडा पिस करताय ग बाई येडा पिस कान करताय ग बाई ग बाई येडा पिस कान करताय ग बाई येडा पिस. रामकृष्णाच्या घरात लपून खातोय खुराक. हे रामकृष्णाच्या घरात लपून खातोय खुराक. अवतार दहा झाल्यात बा, अवतार दहा झाल्यात बा, करतोय ग बाई कसा, करताय ग बाई येडा पिस कान करताय ग बाई येडा पिस करताय ग बाई येडा पिस कान करतय का बाई येडा पिसा करतय का बाई येडा पिसा काना करतय का बाई येडा पिसा करतय का बाई येडा पिसा काना करतय का बाई येडा पिसा.